गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज भोगी आहे. सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगी आहे, उद्या मकर संक्रांत आहे. आज भोगी हा सण साजरा केला जातो आमच्याकडे आणि आज मिक्स भाजी केली जाते. आता ते मिक्स भाजी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कोणी कडधान्य वापरतात, कोणी वेगवेगळ्या पद्धतीची भाजी वा वापरतात. आणि मी माझ्याकडे जी भाजी वापरली आहे तर ती भाजीमध्ये घेतलेली आहे. बघा, मी दाखवते सगळ्यांना. ही मिक्स भाजी घेतलेली आहे. त्याच्यात आहे बटाटे, टमाटे, वालाच्या शेंगा, मेथी, वांगे, शेंगदाण्या, हिरव्या मिरची आणि तीळ. कारण ह्याच्यामध्ये तीळ टाकणं गरजेचं आहे, कारण भोगीला तीळ वापरतात आणि तीळ भाजीत टाकलेच पाहिजे आमच्याकडे. आणि सकाळीच आमच्याकडे सगळे सकाळीच उठून आंघोळ करतात आणि आंघोळ करताना पहिले केस धुतात, कारण आज हे केस धुणं गरजेचं आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये आंघोळीमध्ये गरम पाणी, गरम पाण्यात तीळ टाकायचे, तिळनीच आज केस धुवायचे. आमच्याकडे भोगी भोगीला गरम पाण्यात तीळ टाकतात, तिळनीच केस धुतल्या जातात. आणि आज भा प्रत्येक भाजीमध्ये जे तुम्ही पदार्थ बनवाल त्या पदार्थामध्ये तीळ टाकायचे. आणि बाजरीच्या भाकरी करतात, बाजरीच्या भाकरीला वरून तीळ सोडतात. आज जास्त करून हे सफेद तीळ, हे सफेद तीळचा वापर केला जातो, त्याला म्हणतात आमच्याकडे भोगी. तुमच्याकडे कसे म्हणतात, काय कशा पद्धतीने करतात ते माहिती नाही. माझ्याकडे ह्या पद्धतीने मी भोगी करते आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.